क्या बात है, जागा संघ अगदी जल्लोष करताय. चला, अजून काही जाईल. उत्कृष्ट खेळाडू आणि फलंदाज करणारा अलेक्सा हॉटेल चे मालक करेल की आमदार साहेबांच्या शुभाचे इथे ड्रॉ बसला आणि ड्रॉचा माध्यम आणि आता वासरू मिळाला, काय सांगतील?
खरंच आमचे दखल होते, कारण की जसे कोणत्या टीमला आम्ही हरवलं ना, तसं बरं एक तरी वस्तू काहीतरी इथून घेऊन जावी.
आज तुमच्या टीमला हा वासरू भेटलाय आणि कसं काय त्याचा पुढचा प्रवास असणार आहे?
एक नवीन संकल्पना आहे, आवडली खूप आणि टीम पण खूप खुश आहे. नवीन संकल्पना आहे, आपला वासरू भेटल्यात, आवडलं एकदम मस्त, खुश आहेत सर्व टीम.
बैलगाडा शर्यत पण चालू झालं तर त्याचा छंद पण वाढला आहे. आमच्या गावात पण वास.
नंतर तिथं सुपर फोरमध्ये जी पण एक टीम निघेल त्याच्यासाठी एक आपला आदत वासरू म्हणजे एक बैल ठेवला आहे, तर तो सुद्धा बघू आपण. तर चला आता आपण संध्याकाळी डायरेक्ट भेटू श्रीराम म्हसकर चषक इथं आणि बघू कसं कसं त्या घडामोडी होतात तिथं, त्याचा पूर्ण आढावा तुम्हाला देईन. तर व्हिडिओची आपल्या नक्कीच तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन घडामोडी तुमच्यासाठी मी घेऊन येतच आहे नेहमीच आणि याच्या पुढे सुद्धा घेऊन येईन. त्याच्यानंतर आपल्या बैलगाडा शर्यतींचे व्हिडिओसुद्धा येतील. तर या व्हिडिओला नक्कीच प्रेम दाखवा, कारण क्रिकेट क्षेत्रामध्ये पण आपल्याला भरपूर काही घडामोडी बघायला भेटतात आणि ते पण आपल्या माहिती आहे, आपल्या समाजामध्ये, आगरी कोळी समाजामध्ये क्रिकेटचे खूप सारे फॅन्स आहेत, खूप सारी पोरं आपली खेळतात हा खेळ.
झालाय. तर सध्या इन्स्टा आला, फेसबुक आला, शेअरचॅट आली, अनेक अशा ऍप्स आले ज्याच्या माध्यमातून ऑनलाईन प्रेम होतं आणि अगदी डीजेने ती ओळख करून दिली. तर चॅम्पियन राहिले. एक मिनिट, एक मिनिट चला, मी जसं सांगितलं तसं घाई करू नका कोणीच. एकालाच बाईक मिळणार आहे तो वासरू. करेल की आमदार साहेबांच्या शुभाचे इथे ड्रॉ बसला आणि ड्रॉचा माध्यम वासरू मिळालाय संघ.
अरे आमच्या वासरू पण हे बघ आमचे.
परास्त केला आणि आता वासरू मिळाला, काय सांगतील?
खरंच आमचे दखल होते, कारण की जसे कोणत्या टीमला आम्ही हरवलं ना, तसं बरं एक तरी वस्तू काहीतरी इथून घेऊन जावी. तर आम्हाला वासरू भेटलं, ते खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आम्ही नक्कीच त्याला कधीतरी आम्ही म्हणजे उद्या जी शर्यत होईल तिथे तरी उतरू, कधीतरी उतरू आम्ही.
काय वाटतंय, ही संकल्पना अगदी कापडी पालेच्या सर्व टीमनं राखली. समीदादा देसाई असेल, त्यानंतर आमच्या ज्यांनी पुरस्कृत केले वसाचे जोगेंद्र मात्रे, काय सांगशील?
खरंच दादांबद्दल सांगायचं झालं म्हणजे, कारण की मॅच ठेवणे म्हणजे खरंच खाऊ गोष्ट नाही, कारण की एवढे 3 दिवस ते दादांनी मॅच ठेवली, तर त्यांना पण माहीत असेल मॅच ठेवणे म्हणजे काय.
Thank you so much. Bala Patil आणि संजय गायकवाड साहेबांना विनंती करेल यावं आपण. आणि क्या बात है, क्या बात है! आज आगासन संघ अगदी जल्लोष करताय. चला, अजून काही पॉईंट आहेत. उत्कृष्ट खेळाडू आणि फलंदाज करणारा अलेक्सा हॉटेल चे मालक जोगेंद्र म्हात्रे यांच्याकडून आम्हाला एक बॅग पुरस्कृत करण्यात आली आहे आणि LED TV आणि एका खेळाडूला
सांगशील, आज तुमच्या टीमला हा वासरू भेटलाय आणि कसं काय त्याचा पुढचा प्रवास असणार आहे?
एक नवीन संकल्पना आहे, आवडली खूप आणि टीम पण खूप खुश आहे. नवीन संकल्पना आहे, आपला वासरू भेटल्यात, आवडलं एकदम मस्त, खुश आहेत सर्व टीम.
आणि अजून त्याचा पुढची देखभाल कशी काय असणार तुमच्या टीम, कारण पूर्ण टीमला भेटलाय हा.
टीम मध्ये पण आहेत शर्ती शौकीन आहेत, कुणाल मुंडे आहेत वगैरे, ते बोलतात आम्ही ठेवूया.
आणि कुठं ना कुठं केजू, आज सेमीफायनलला तुम्ही चांगली एक प्रेक्षकांची एक चांगली मेजवानी घेऊन आलता. एक बलाढ्य संघ घोटसई संघ, ज्या संघाचा पराभव केला तुम्ही आणि प्रेक्षकांनी मन सुद्धा जिंकली, त्याच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे आजचा दिवस आमच्यासाठी म्हणजे एकदम खूप खूप म्हणजे खूप म्हणजे सुवर्ण सण आहे एकदम. आगासन गाव घोडसाईला हरवलं, एक म्हणजे पूर्ण महाराष्ट्राची एक नंबर टीम ग्रामीणची, तिला हरवलं. आज खूप खुश आहे आगासन गाव. Thank you.
Viraj, काय सांगशील, आज तुमच्या टीमला एक आदत वासरू सुद्धा भेटलाय आणि त्याचा पुढचा संभाल कसा असणार आहे आणि तुम्ही आज हे वासरू भेटलाय तर कसं काय आनंद तुम्हाला, घरी जाऊन काय तुम्ही करणार आहे?
नाही, आनंद तर झालाय, कारण की आता बैलगाडा शर्यत पण चालू झाल्यात तर त्याचा छंद पण वाढला आहे. तर आमच्या गावात पण वासरू आणि बैलजोडा झाले आहेत आणि त्याप्रमाणे त्याचा आम्ही देखभाल करू, त्याला चांगला खाणंपाणी करून रेसल करून त्यांची शर्यत आम्ही करू, नक्कीच करू. आमच्या गावातले आहेत, त्यांच्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत करू.
आणि संकल्पना कशी होती जेणेकरता आज आयोजकांनी काहीतरी नवीन आपल्याला दाखवलंय?
नाही, ही संकल्पना वेगळीच आहे, या ठिकाणी बघायला मिळाली, कारण की ही संकल्पना कुठे बघायला शक्यतो भेटत नाही आणि खूप छान आहे.
तर आमदार साहेबांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. छत्रपती शिवरायांची प्रति.